नमस्कार, आपण पाहताय Sangli News. विट्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती अनेक उपक्रमांसह उत्साहात साजरी. भारतरत्न आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अनेक उपक्रमांसह मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विट्यातील मुख्य चौकात असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास सर्व आंबेडकर प्रेमी विविध पक्षांचे नेते, कार्यकर्ते व अनुयायांनी अभिवादन केले. समतावादी महासंघ राज्य कार्याध्यक्ष गणेश माने यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त लहान मुलांना स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. या अनोख्या उपक्रमाला लहान मुलांनी मोठी गर्दी केली होती. तसेच या उपक्रमाची विटा शहरात दिवसभर चर्चा सुरू होती. भाजपा नेते आणि फकीरा पॅन्थर सेनेचे संदीप ठोंबरे यांच्या वतीने जिलेबी व लाडू वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. या जयंतीनिमित्त सर्वच राजकीय नेत्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर हजेरी लावली होती. या जयंतीनिमित्त सर्वच राजकीय नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर हजेरी लावली होती. आमदार सुहास बाबर, विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील, जिल्हा परिषद माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर, भाजपा जिल्हा सचिव पंकज डबडे यांच्यासह प्रांताधिकारी विक्रम बांदल, विट्याचे मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केले. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी भावना व्यक्त करताना एका लहान मुलीसह इतर मान्यवर.
सर्वांना स- समतेचा मान करुणी जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. अरे अशी माझ्या भीमरायाची शान, अरे अशी माझ्या भीमरायाची शान, भल्या भल्यांची झुकती रे मान, भल्या भल्यांची झुकती रे मान.
आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त प्रथम विनम्र अभिवादन करतो.
ए खाली बसा, खाली खाली बसा, सगळी बसा, खाली सगळी बसा, खाली बसा, हे बस खाली.
दरवर्षीप्रमाणे समतावादी महासंघाचे राज्य कार्याध्यक्ष मान्य गणेशदादा माने यांनी आज
खाली बस, खाली बस, खाली बस.
बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं शालेय मुलांना दप्तर वाटपाचा कार्यक्रम आज इथं आयोजित केलेला आहे.
माणूस नको.
या कार्यक्रमासाठी समतावादी महासंघाचे सर्व पदाधिकारी तसेच बहुजन समता पार्टीचे तालुका अध्यक्ष माननीय संपत कांबळे इथं उपस्थित आहे. मुलांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय आपल्याला की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे फार महत्वाचं आहे. बाबासाहेब शिकले म्हणून आज आपल्या सर्वांसाठी त्यांनी एवढी मोठी घटना लिहून दिली आणि त्या घटनेनुसार आज देशभरात राज्यकारभार चालतो. देशातच नाही तर जगभरात आपली राज्यघटना एक नंबरची म्हणून ओळखली जाते. तर अशा बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं आज शिक्षणाला महत्त्व देताना किंवा बाबासाहेबांचा विचार आचरणात आणून समतावादी महासंघ त्या लहान लहान मुलांना शिक्षणाचं महत्त्व कळावं किंवा शिक्षणासाठी त्यांच्यासाठी काहीतरी करावं या उद्देशाने आज औपचारिकरित्या इथं दप्तर वाटपाचा कार्यक्रम करण्यात येत आहे. आणि मी गणेशदादांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना धन्यवाद देतो की त्यांनी फार चांगला उपक्रम इथं राबवलेला आहे. आणि पुन्हा एकदा बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
संविधाचे संविधानाचे निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज विटा शहरामध्ये जी इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी ही जयंती साजरी केली, त्यांचं मी मनापासून हृदयातून आभारी आहे. आणि मी आंबेडकर प्रेमींना या जयंतीच्या खूप खूप आजच्या शुभेच्छा देतो. खरं तर आपण बघितलं, संविधान नसतं तर माझ्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याला इथं सभापती होता आलं नसतं. आणि बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि त्यांचं संविधान आहे म्हणून हा देश चाललेला आहे. आणि ह्या संविधानासाठी मी पुन्हा एकदा साऱ्यांना शुभेच्छा देतो. आणि आज आम्ही तर सर्व कार्यकर्ते इथं आज शपथ घेतोय की बाबासाहेबांचा विचार तळागाळात, गावोगावी, खेडो खेडोपाडी पोचवायचा आम्ही आज इथं शपथ घेतोय. पुन्हा एकदा मी आंबेडकर जयंतीनिमित्त साऱ्यांना खूप खूप आजच्या शुभेच्छा देतो.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.